ठोली येणे मुंबईत असंच गाळ केलं मला कोण कोंकड मला बाबा पहिले मत झालो ते रोडला बॅरिकेड लावायचे पळत म्हणून अवघड पट्टे ती कुठं झेंडे ठोकेले कुठं नाही कुंकडे नारळ काढले पुन्हा मुंबई विखे साहेब म्हणले काही काम सांगा फडणवीस म्हणले काही काम सांगा पुन्हा मुंबईला येऊ नका नारायणगडवर खोटा नाही बोलणार ते म्हणले कवा मुंबईला मराठ्याला आणू नका आणि जर आणलं तर तुम्ही सोबत येते तुमचंच ऐकत येत आणलं तर मात्र तुम्ही या एक मुद्दा ओला दुष्काळ जाहीर करायला लावायचा दोन सत्तर हजार रुपये हेक्टर घ्यायचे तीन ज्याचे शेत रोडच्या नदीच्या कडीचे वाहून गेलेत पिकासहित एक लाख तीस हजार संपूर्ण कर्जमुक्ती सुट्टी नाईन शेतकऱ्याने माग सरकारचं नाही संपूर्ण कर्जमुक्ती पाचवा मुद्दा ज्या शेतकऱ्यानं विदर्भातल्या मराठवाड्यातल्या खानदेशातल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याने आत्महत्या केल्यात आतापर्यंत वीस वर्षात आतापर्यंत आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याच्या कुटुंबाला शासकीय नोकरी सरकारनं द्यायची सहावा मुद्दा शेतीला हमी भाव घ्यायचा त्याच्याशिवाय आंदोलन थांबवायचं नाही का काहीच गरज नाही कोणाची आपल्याला जर हमी भाव दिला तर काहीच गरज नाही कोणाची आत्महत्या होत नाही काय नाही काही फक्त आता शेतकऱ्यांनी ताईट ठोल सावध सातवा मुद्दा शेतीला नोकरीचा ता दर्जा द्या तुम्हाला हे कळलंच नसन आता हे काय ते शेतीला नोकरीचा दर्जा द्या म्हणजे तुम्ही म्हणता नोकऱ्या नाहीत नोकऱ्या नाहीत ठीक आहे जेव्हा शेती करीन दहा एकरच्या आतला त्याला दहा हजार रुपये महिना सुरू करा नोकऱ्या नाही तर का शेतात तरी कामं करते दहा हजार रुपयाने शेतीला नोकरीचा दर्जा द्या कोणाकोणाला नोकरी लागेल दहा हजारांनी हात करा मग आहे ना का नाही चांगली मागणी आपली शेतीला तुम्ही म्हणता नोकऱ्या नाहीत शेती कशी तेन पोरं ना तरी लागन पोरायला शेतात काम करायचं त्या पगारामुळे पोरं शेतात काम करीना पोरं वावरं विकायला लागलेत आणि सातवा मुद्दा शेत ऐकायचे नाही शेत कोणी ऐकायचे नाही आता हे जर दिवाळी पर्यंत केलं नाही आता सांगितलेले सात मुद्दे सरकारनं जर केले नाही घ्यात काही राहिलाय आणखीन आणि तीन ट्रिगर आठवा मुद्दा पीक विम्याला यांनी तीन ट्रिगर बसवले ते ट्रिगर उठवायचे पीक विमा सगळा द्यायचा हे जर दिवाळीपर्यंत केलं नाही तर आपण एक काम करू महाराष्ट्रातले सगळे शेतकरी एक तर धाराशिव जिल्हा किंवा बीड जिल्ह्याच्या बाउंड्रीवरती बैठकीला बोलू किंवा जालना जिल्हा संभाजीनगर जळगाव बुलढाण्याच्या मधी बाउंड्रीवर जर कुठं जागा असेल तर तिथं महाराष्ट्रातले सगळे बैठकीला बोलू किंवा मग अहिल्यानगर सोलापूर किंवा बीड जिल्ह्याच्या बाउंड्रीवरती एखादं गाव शोधून तिथं बैठकीला शेतकरी बोलू आणि किती तारखेला आंदोलन सुरू करायचं हे सांगू आधी बैठक घेऊ आणि नंतर आंदोलन सुरू करू शेतकऱ्याला न्याय दिवस तर माग हटायचं नाही आणि पंधरा ते एक महिन्याचा वेळ आपण सरकारला पुन्हा गॅजेटसाठी देतोय त्याच्यानंतर नाही आणि मुद्दा शेवटचा जर सरकारनं गॅजेट हैदराबादचं सातारा संस्थांचं लागू केलं नाही आणि विशेष सांगत राहिलं छत्रपती खासदार छत्रपती शाहूजी राजे महाराज साहेबांना की मी परवा सरकारला बोललोय सातार सातारा संस्थान आहुं संस्थान आणि पुणे संस्थानचं जे गॅजेटेअर घेतलंय त्याबरोबर खासदार साहेब महाराज शाहूराजे महाराज साहेब तुमच्यासाठी सांगतो की कोल्हापूरचं सुद्धा गॅजेटेअर घ्यायचं सरकारनं कबूल केलंय जर सरकारनं मराठवाड्यातल्या सगळ्या मराठ्यांना दिवाळीपर्यंत आरक्षणात नाही घातलं आणि आजपासून दिवाळीपर्यंत म्हणजे एक महिनाभर किमान जर शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी नाही लावले तर जिल्हा परिषदला सरकारचं एकही सीट शेतकऱ्यांनी निवडून येऊ द्यायचं नाही याला जोडून दुसरा मुद्दा शेतकऱ्यांच्या मागण्या दिवाळीपर्यंत मान्य केल्या नाहीतर सरकारनं जिल्हा परिषद नगर परिषद निवडणुका घ्यायच्या नाही नसता बॅलेट आमच्या गावात आम्ही लावून देणार नाही महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांची कर्जमुक्ती केल्याशिवाय ओला दुष्काळ जाहीर केल्याशिवाय त्याला मागल शंभर टक्के त्याचं नुकसान भरपाई दिल्याशिवाय पीक विमा दिल्याशिवाय आम्ही निवडणुकीची तारीख घोषित करून देणार नाही तर मंत्र्यांना महाराष्ट्रात सभा घेऊ द्यायची नाही ठरलं का आणि गॅजेटचं सुद्धा सोयीला लागल काळजी करू नका गॅजेटचं सोयीला लागल शंभर टक्के